श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्र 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 मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलस्वामिनी आई भगवतीची ओटी कशा पद्धतीने भरावी, कारण Shravan mahina हा धार्मिकदृष्ट्या अतिशय अत्यंत महत्त्वाचा असलेला Shravan mahina हा जो आहे तर तो नुकताच सुरुवात झालेली आहे आणि Shravan mahina हा तेवीस ऑगस्टला ऑगस्टला संपणार देखील आहे. या दिवशी श्रावणी अमावस्या देखील असणार आहे. श्रावण महिन्यामध्ये बरीचशी व्रत, सण, वार, व्रत वैकल्य जी आहे तर ती केली जातात आणि हा महिना देवाधिदेव महादेवांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. म्हणूनच Shravan mahina संपण्याआधी आपल्याला घरच्या घरीच आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे किंवा मूळस्थानी जाऊन जरी आपण ही माता आपल्या कुलस्वामिनी आई भगवतीची ओटी भरली तरी देखील चालेल. आता मूळस्थानी जाऊन जाणं तुम्हाला शक्य नसेल तर मग अशा वेळी तुम्ही घरी देखील आपल्या कुलस्वामिनीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये बरकत राहते. ओटीमध्ये कोणतं साहित्य आपल्याला टाकायचं आहे, ओटी कशा पद्धतीने भरायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये जी काही देवी देवतांची सेवा करत असलो करत असतो किंवा आपण देवांचं खूप करत असलो आणि जर आपण आपल्या कुलदेवीची सेवा नाही केली तर कुलाचार केला नाही तर मग मात्र आपली कधीही प्रगती जी आहे तर ती होत नसते. कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे आपल्याला कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करणं गरजेचंच असतं. एक वेळ जास्त देवदेव नाही केला तरी सुद्धा चालतं, परंतु आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवतेची सेवा जी आहे तर ती करायलाच हवी. आता ज्याची त्याची कुलदेवी कुलदेवता जे आहे तर ते वेगवेगळे असतात. आता कदाचित आमची कुलदेवी तु आई भगवती तुळजाभवानी आहे तर माझ्या तोंडामध्ये मी तुळजाभवानी हेच नाव येणार आहे. तर तुमची जी असेल ती तुम्ही लिहू शकता, मन मंत्र जप करू शकता. आता बघा, कुलदैवत जे आहे तर त्याची सेवा जी आहे तर ती अजिबात चुकवायची नसते आणि कुळ कुळाचार म्हणूनच कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरली जाते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी व्हावी, सुख समृद्धी यावं या तर यासाठी ही ओटी जी आहे तर ती भरली जात असते. देवीची ओटी भरणे म्हणजे काय, तर आदिशक्तीची ओटी भरणे. आता ओटी भरण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे तर आपण बघणारच आहोत, परंतु त्यापूर्वी ओटी जी आहे तर ती आपण कुणी भरावी, घरातील जी करती स्त्री आहे तर तिने ही ओटी भरायची असते. आता ओटीचं साहित्य लागणार आहे ते म्हणजे साडी, आणि साडी जी आहे तर ती काठपदराची आणि नऊवारच असावी. आपण जरी सहावारी साडी वापरत असलो तरी सुद्धा आई भगवतीसाठी आपल्याला मात्र नऊवारी साडी जी आहे तर ती घ्यायची असते. परंतु ज्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी साधा ब्लाऊज पीस घेतला तरी सुद्धा चालणार आहे. कुठलीही सेवा मनापासून केलेली जी असते तर ती नक्कीच भगवंतापर्यंत पोहोचत असते. आता त्यामध्ये आपण जी जी काही साडी किंवा पातळ घेणार आहोत तर ते रेशमी असावं असावी. या साडीमध्ये सात्विक लहरी लवकर कॅप्चर होतात. देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्याला मिळत असतात आणि म्हणूनच आपल्याला रेशमी आणि सुती साडी वापरायची आहे. त्याचप्रमाणे साडी जी आहे तर ती हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची, पिवळ्या रंगाची जी आहे ती असावी. त्याचप्रमाणे आता पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती ओटी साठी आपल्याला वापरायची नाही, त्यामुळे हिरवा आणि लाल या दोनच रंगाची साडी जी आहे तर ती आपल्याला ओटीमध्ये घ्यायची आहे. कधीही हे रंग जे आहे तर ते शुभ मानले जातात. हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचं प्रतीक आहे आणि लाल रंगाला सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय अत्यंत महत्त्व आहे. लाल रंग जो आहे तर तो शुभ मानला जातो. यानंतर साडी बरोबर येतो तो म्हणजे खण. साडीला अटॅच ब्लाऊज पीस असतो तरी सुद्धा आपल्याला नवीन एक खण जो आहे तर तो साडीवरती ठेवायचा आहे आणि खणच घ्यायचा आहे. यानंतर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ह्या नारळामध्ये आकर्षित केल्या जातात. नारळ घेताना आपल्याला पाणी असलेलाच नारळ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे नारळ जो आहे तर तो नवीनच घ्यायचा आहे. इतर गोष्टींसाठी वापरलेला नारळ आपल्याला ओटीमध्ये ठेवायचा नाही. त्यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या लागणार आहे. त्यानंतर थोडेसे गहू, तांदूळ तांदूळ देखील लागणार आहे. आपण तांदूळाचा वापर करतो, परंतु तांदूळ वापरणं हे ऑप्शनल आहे की जर गहू नसतील तर आपण वापरले तांदूळ जे आहेत तर ते वापरले जातात. ओटीसाठी शक्यतो आपल्याला गहूच घ्यायचे असतात आणि खोबऱ्या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. एक सुपारी, एक हळकून घेताना ते लेकूरवाळं हळकून जे आहे तर ते घ्यायचं आहे. एक बदाम, एक खारीक, एक वेलची किंवा पाच फळे, गजरा, वेणी, यथाशक्ती तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक असे दक्षिणा सुद्धा तुम्ही ओटीमध्ये घालायची आहे. यानंतर सौभाग्यवान म्हणजे आपल्या सोळा शृंगाराचं जे साहित्य असतं त्यापैकी कोणताही एक सौभाग्यवान, जसं की काचेच्या हिरव्या बांगड्या, पाच बांगड्या घेऊ शकता, हळदी कुंकवाचा करंडा, टिकली, नेल पॉलिश, मंगळसूत्र, मेहंदीचा कोन, असं कोणताही एक सौभाग्यवान आपल्याला घ्यायचा आहे. परंतु यामध्ये सुद्धा शक्यतो आपल्याला काचेच्या हिरव्या पाच बांगड्या किंवा हळदी कुंकवाचा करंडा जो आहे तर याला जास्त प्राधान्य द्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माता आई भगवतीसाठी तांबूल जे आहे तर ते तांबूल आपल्याला बनवायचं आहे. मसाला पान असतं तर ते ओटीमध्ये असायलाच हवं, कारण याशिवाय माता आई भगवतीची ओटी जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. ओटीमध्ये वापरलेल्या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू मांगल्य, विघ्न विघ्न निवारक, सौभाग्यदायी, अक्षयता, आरोग्यदायी, शुभदायक असतात. आता ही ओटी जी आहे तर ती मूळस्थानी जाऊन आपल्याला जर भरायची असेल तर मूळस्थानी जाऊन भरावी, परंतु आपल्याला मूळस्थानी जाणं शक्य नसेल तर मग ही ओटी आपण घरीच भरायची आहे. आता जर ही ओटी आपण मूळस्थानी जाऊन भरणार असू तर देवीच्या चरणाजवळ ज्यावेळी आपण ही साडी ठेवतो त्यावेळीला त्यावेळी साडीला घडे साडीची घडी जी आहे तर ती ओपन करून ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला आपण हे ओटीचं जे काही साहित्य आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. हे सर्व साहित्य सर्व करण्या अगोदर ओटी जी आहे तर ती आपल्याला एका ताटामध्ये तयार करायची आहे. ही ओटी तयार क-, करायची. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावायचं, यानंतर एक ताट घ्यायचं, त्यामध्ये साडी ठेवायची, त्यावरती खण ठेवायचा, त्यावरती गहू गहू ठेवायचे, थोडेसे तांदूळ ठेवायचे, थोडेसे तिळाचे दाणे जे आहेत तर ते देखील ओटीमध्ये आपल्याला आवर्जून घालायचे आहे. त्यानंतर नारळ ठेवायचा. नारळ ठेवताना शेंडी आई भगवतीकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हळदी कुंकवा कुंकवाच्या पुड्या ठेवायच्या आहे. यानंतर आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे, खोबऱ्याची वाटी, सुपारी, हळकून, खारीक, बदाम, वेलची, लवंग, सौभाग्य वान, गजरा, वेणी, दक्षिणा, फळं, तांबूल हे सर्व आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. या ओटीवरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आई भगवतीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे ताट जे आहे तर ते उचलून आपल्या छातीजवळ म्हणजे आपल्या हृदयाजवळ धरायचं आहे. कुलदेवीचं नामस्मरण करून म्हणायचं आहे की हे आई भगवती कुलस्वामिनी, मी तुझी यथाशक्ती ओटी भरत आहे. तुझा कृपा आशीर्वाद आमच्या कुटुंबावरती, आमच्यावरती कायम असू दे. ओटीचा या स्वीकार कर आणि जर काही ओटीमध्ये जास्त राहिलेलं असेल तर गोड मानून घे. आणि यानंतर काय करायचं आहे तर ही ओटी आहे तर ताटामध्ये आपण तयार केलेली तर ताट खाली ठेवायचं आणि ताटातील ओटी आपल्याला हातामध्ये घ्यायची. बऱ्याच वेळेला असं होतं की ती ओटी उचलताना उचलताना आपल्या हातून एखादं साहित्य खाली पडू शकतं आणि मदा मनामध्ये आपल्या काही शंका यायला सुरुवात होते. जर आपल्या मनामध्ये अशी एखादी शंका येणार असेल तर ताटासह ओटी देवीच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायची आहे किंवा आपण ती ओटी उचलून देवीच्या चरणा जवळ अर्पण केली तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे हात जोडून आपल्या कुलदेवीला आपल्याला सांगायचं आहे की ओटी भरताना आपल्याकडून जर काही चूकभूल झाली असेल किंवा आपली कुलदेवीची सेवा करताना पूजा करताना आपल्याकडून काही चुकलं हुकलं असेल तर आम्हाला क्षमा करावी अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हे झालं की आपण मंदिरामध्ये ओटी भरली, तर आता आपण जर घरी ओटी भरायची असेल तर घरी सुद्धा आपल्याला याच पद्धतीने ताटामध्ये ओटी तयार करायची आहे. आणि काय करायचं तर अशीच ताटासह ओटी जी आहे तर ती आपल्या आई भगवती कुलदेवीच्या फोटो समोर मूर्ती समोर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही ओटी जी आहे तर ती उचलून घ्यायची आणि ही ओटी यातील जे काही खराब होणारं साहित्य आहे म्हणजे जसं की फळं फळं वगैरे असेल तर हे फक्त साहित्य आपल्याला वापरायचं आहे आणि इतर ओटी जी आहे तर ती तशीच आपण एखाद्या पिशवीमध्ये जी आहे तर ती भरून ठेवायची आहे. आणि ज्यावेळी आपण वर्षभरामध्ये जेव्हा कधी आपण आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जातो त्यावेळी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन आपण ही ओटी जी आहे तर ती सोबत न्यायची आहे आणि तिथे अर्पण करायची आहे. असं देखील आपण करू शकतो की घरी ओटी भरून ती परत जेव्हा आपण जाऊ घेऊन जाऊ तर तिथे अर्पण करा. आता हे सगळं आपल्याला जर जमणार नसेल तर आपल्या घरामध्ये ओटी ठेवली तर आपल्या मनामध्ये जर शंका येत असेल की आपल्याकडून त्याचं पावित्र्य राखलं जाईल का वगैरे, मग ही ओटी एखाद्या सौभाग्यवती महिलांना आपण देऊ शकता आणि ज्यावेळी मूळस्थानी आपण जाऊ त्यावेळी आपण तिथे गेल्यानंतर नवीन चोळी पातळ जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि ओटी भरू शकता, असं देखील करू शकता. ही ओटी जी आहे तर ती गरोदर स्त्रीने अजिबात भरू नये, ज्यांना मासिक धर्म आहे अशा व्यक्तींनी भरू नका. आता गरोदर स्त्रीने ओटी का भरू नये, कारण आपली ओटी ऑलरेडी देवांनी भरलेली असते आणि आपली ओटी भरलेली असताना देवीची ओटी किंवा दुसऱ्या स्त्रीची ओटी जी आहे तर ती भरली जात नाही. त्यामुळे गरोदर महिलांनी मासिक धर्म असलेल्या स्त्रीने ही ओटी भरायची नाही. अशा प्रकारे आपण कुलदेवीची ओटी जी आहे तर ती श्रावण महिन्यामध्ये भरू शकता. आता कोणत्या वारी भरू शकता, तर मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही भरू शकता किंवा श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही भरली तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारे आपण कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता आणि हा कुळाचार जो आहे तर तो आपण पार पाडू शकतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती होते, आपल्या कुळांचं रक्षण जे आहे तर ती आपली आई भगवती कुलदेवी जी आहे तर ती करत असते. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्याला ओटी आपली आपण आता ज्यावेळी आपल्या कुलदेवीची ओटी भरतो आणि ओटीचं ताट तिच्या चरणाजवळ अर्पण करतो तर आवर्जून आपल्याला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. करून बघा. तर नवार्णव मंत्र कसा आहे तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र जो आहे तर तो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. मंत्र परत एकदा सांगते, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असं तुम्हाला म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा श्री सुक्तम पठण करा, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करा. आई भगवतीची जी तुम्हाला आरती येत असेल देवीची ती आरती तुम्हाला करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि काही चूकभूल झालेली असेल तर तुम्हाला आई भगवतीला क्षमा मागायची आहे. तर अशा पद्धतीने Shravan महिन्यामध्ये तुम्हाला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल, आता काही जणांना प्रश्न पडेल की आता एवढं सगळं कसं आणणार. काही काही वेळा आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपल्याला प-, जगावं लागत असतं. तर ज्यांना साडी घेणं शक्य नसेल त्यांनी अगदी साधा ब्लाऊज पीस घेतला हिरव्या लाल रंगाचा तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. फक्त निस्सीम भक्ती जी आहे तर ती आपल्याला करायची आहे, कारण कोणतीही सेवा जी आहे तर ती मनापासून केलेली ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचत असते. म्हणून जशी आपली परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. परंतु शक्यतो फक्त आपण ब्लाऊज पीस आणि नारळ घेतला आणि त्यामध्ये अगदी आपल्याला व-, बांगड्या, अ, कुंकवा, कुंकवाच्या पुड्या, हळदी कुंकवाच्या त्या ठेवायच्या आहे, तीळ तांदूळ असे साहित्य जरी ठेवलं तुम्ही तरी देखील चालणार आहे. थोडीशी एक, अ, काळ्या मण्याची पो-, जोडवी हे ठे-, ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर अशा सांगितल्या प्र-, प्रमाणे तुम्हाला जमेल तशी ओटी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण शेवटी भावभक्ती जी आहे तर ती महत्त्वाची असते. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून घरच्या घरी का होईना आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा आणि कुलस्वामिनीचा आशीर्वाद नक्की प्राप्त करून घ्या. तर चला, झालेली सेवा जी आहे तर ती आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.